ये ग मारा मारा अरे नाही पोसणपडी अरे पोता बान हा या ये कोण कोण फायनटाईम नाही अमेरिका जॉइन स्नॅप ऑन करता सर्वात जास्त लोकसंख्या फत्तेपूर फॉरेस्ट बरोबर त्याची लोकसंख्या आहे तेरा हजार तीनशे चोवीस म्हणून हा गण कशाला गेला अनुसूचित जमातीला त्यांचा दुसरा गण आहे न्यू बोराडी तर त्याची लोकसंख्या आहे बारा हजार चारशे चौसष्ट तिसरा गण आहे कोडीद अकरा हजार सातशे बावीस लोकसंख्या नंतर चौथा गण आहे उमरदा त्याची लोकसंख्या आहे अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी त्याच्यानंतर आहे सांगवी त्याची लोकसंख्या आहे अकरा हजार बावीस नंतर सहावा गण आहे पळासनेर त्याची अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे दहा हजार नऊशे पंचवीस त्याच्यानंतर आंबे याची लोकसंख्या आहे दहा हजार सातशे बासष्ट त्याच्यानंतर रोहिणी याची लोकसंख्या आहे दहा हजार सातशे पन्नास त्याच्यानंतर नववा गण आहे खंबाळे नऊ हजार सातशे पंच्याहत्तर त्याच्यानंतर दहावा गण आहे हाडाखेड त्याची लोकसंख्या आहे नऊ हजार तीनशे आठ त्याच्यानंतर अकरावा गण आहे बोराडी त्याची लोकसंख्या आहे आठ हजार सहाशे अठरा त्याच्यानंतर बारावा गण आहे वाडी बुद्रुक त्याची लोकसंख्या अनुसूचित जमातीची आहे सात हजार अकरा तेरावा गण आहे जळोद त्याची लोकसंख्या आहे सहा हजार नऊशे अठरा त्याच्यानंतर दहीवत चौदावा गण त्याची लोकसंख्या आहे सहा हजार सातशे सत्तेचाळीस पंधरावा गण आहे वाघाडी त्याची लोकसंख्या आहे अनुसार आणि आजच्या आरक्षण सोडतीच्या सर्वेचे अधिकारी म्हणून आपल्या उपविभागाचे आदरणीय श्री मंडित सर उपस्थित आहेत सरांचं मी स्वागत करतो आणि आजची जी आपली आरक्षणाची सभा आहे पुढची आहे शिंगावे आली नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या आदेशानुसार आजची जी पंचायत समिती आरक्षणाची सोडत जी आहे ती आज काढण्यात आलेली आहे या सभेसाठी आपल्या उपविभागाचे उपविभाग अधिकारी आदरणीय प्रांताधिकारी मंडलिक सर या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व आजी माजी पदाधिकारी आणि सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या उपस्थित आजची आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे तर शिरपूर पंचायत समितीमध्ये एकूण अठ्ठावीस पंचायत समिती गण आहेत त्याच्यापैकी आपल्याला अनुसूचित जातीसाठी एका गणासाठी आरक्षण काढलेलं आहे आपण त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी सोळा जागांसाठी आपण आरक्षण काढलेलं आहे नागरिकांचा सा मागास प्रवर्गासाठी एकूण सात जागांसाठी आरक्षण काढलेलं आहे आणि सर्वसाधारण याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये चार जागांसाठी आपण आरक्षणाची सोडत या ठिकाणी काढलेली आहे आणि एकूण अठ्ठावीस जागांच्या पन्नास टक्के जागा या महिलांसाठी आरक्षित असल्यामुळे महिलांसाठी देखील या ठिकाणी आरक्षणाची सोडत काढण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एका एक जागा होती तर एक जागा आपण महिलेसाठी आरक्षित केलेली आहे अनुसूचित जमातीसाठी एकूण सोळा जागा होत्या सोळा पैकी आठ जागा आपण अनुसूचित आठ जागा या महिलांसाठी आपण राखीव केलेल्या आहेत त्याच्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सात जागा होत्या त्यापैकी चार जागा आपण महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर सर्वसाधारण कॅटेगरीसाठी एकूण चार जागा होत्या चार पैकी एक जागा ही आपण महिलांसाठी आरक्षित केलेली आहे अशा प्रकारे आजची आरक्षणाची सोडत जी आहे ती काढण्यात आलेली आहे धन्यवाद